आणि पुन्हा एकदा जातोय Dharashiv मध्ये, कारण Dharashiv मध्ये खासदार Sunil Tatkare यांच्या कार्यक्रमस्थळी राडा झालेला आहे आणि यावेळेला छावा संघटनेचे कार्यकर्ते हे प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळतात. काही कार्यकर्त्यांची धरपकड पोलिसांनी केलेली आहे. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी दिली जाते. काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न झालाय. येथे जमलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलीस ताब्यात घेत आहेत. सकाळपासूनच Dharashiv मध्ये आज पोलीस बंदोबस्त मोठा तैनात आहे, कारण खासदार Sunil Tatkare यांचा आज इथे कार्यक्रम आणि याच कार्यक्रमस्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी पोलीस घेताना पाहायला मिळत आहेत. अधिक माहिती घेऊयात, ओमकार कुलकर्णी यांचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ओमकार, अतिशय काळजी घेतली जात होती की कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी, कारण धाराशिवचा आजचा महत्त्वाचा दौरा तटकरेंचा, मात्र तरीही छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे? पोलिसांशी सुद्धा हुज्जत घातली जाते का?
प्रज्ञा, जर पाहिलं तर छावा संघटनेचे कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. लातूर येथील घटनेची सकाळपासूनच जे धाराशिव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पडसाद जे आहेत ते कुठेतरी उमटताना पाहायला मिळत आहेत. आता जर पाहिलं तर Sunil Tatkare Dharashiv मध्ये पोहोचलेले आहेत आणि कार्यकर्ता मेळावा जो आहे तो सुरू असलेला पाहायला मिळत आहे. असं असलं तरी देखील या कार्यकर्ता मेळाव्याच्या बाहेर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात छावा संघटनेचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर विविध शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि पोलीस आणि त्यांच्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी बाचाबाची होताना पाहायला मिळते. आपण काही कार्यकर्त्यांशी संपर्क, काही संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे आंदोलक आहेत त्यांच्याशी. मला सांगा, काय नेमकं आता आंदोलन करताय, काय मागणी काय आहे तुमच्या आता नेमकं?
काय प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare साहेब लातूर जिल्ह्यावर होते. त्याच्या आधी विधानसभा चालू होती. विधानसभेमध्ये जे कृषी शेतकऱ्याच्या भावना मानणारा जो कृषी कृषीचा प्रतिनिधी असतो तो कृषी मंत्री माणिकराव कोकाटे जर ऑनलाईन गेम खेळत असतील तर प्रजा निषेधार्थ किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून त्यांना त्यांचे राजीनामे घ्यावा. विजय गाडगे विजय गाडगे सरसकट कर्जमाफी आणि शेत स्वामीनाथन आयोग लागू करणारे म्हणून चौदा दिवस त्यांनी उपोषण केलं. ते विजय गाडगे पाटील या गाडगे पाटलाला त्या सुनील चव्हाण गुंड
आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाही ओंकार, मात्र एक बाब लक्षात आलेली आहे ती म्हणजे या सगळ्या कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की अशा पद्धतीनं रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांवरती गुन्हा दाखल व्हायला हवा.